पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पंचायत समिती सभापती पदासाठी महायुतीतून डॉक्टर नेहा हर्षल सावंत उतरणार निवडणुकीच्या रिंगणात. पदवीधर व सुशिक्षित चेहऱ्यास जनसामान्यातून पसंती. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सांगली जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्याने नुकत्याच आरक्षण सोडती जाहीर करण्यात आल्याने टाकळी गणातून पंचायत समिती सभापती पदासाठी अनुसूचित जाती प्रवर्ग महिला आरक्षण राखीव असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांच्या पत्नी सौ नेहा हर्षल सावंत यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या विचारांचा प्रभाव आणि आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून हर्षल भैया सावंत यांची ओळख आहे. युवा कार्यकर्ता म्हणून मिरज तालुक्यात अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याने एक उद्योजक ते राजकारणी म्हणून युवा वर्गात हर्षल भैया सावंत यांना मोठी पसंती आहे. तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी पाठीमागे असल्याने पूर्व भागातील तळागाळातील एक सामान्य कार्यकर्त्यास संधी मिळावी म्हणून त्यांच्या सुविद्य पत्नी सौ नेहा हर्षल भैया सावंत यांच्या उमेदवारीची चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. डॉक्टर नेहा या उच्च शिक्षित असून त्यांचा वैद्यकीय व्यवसाय असल्याने सुशिक्षित BHMS diploma in cardiologist पदवीधर आहेत. सुशिक्षित उच्च शिक्षित असल्याने जनसामान्यातून सौ नेहा हर्षल सावंत यांच्या नावाचीच चर्चा होत आहे. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.